मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि एकूणच सर्व स्तरावर या निवडणुकीच्या अनुषंगानं मुंबईमधील राजकीय बरोबरच विविध प्रश्नांच्या बाबतीत चर्चा सुरू झाली आणि निश्चितपणाने या सगळ्यांचा मागोवा घेत असताना मागासवर्गीय समुदायाच्या दृष्टिकोनातून या मुंबईची निवडणूक आणि इथले असणारे प्रश्न महत्त्वाचे आहेत. प्रामुख्याने ज्यावेळेस आपण पाहतो, मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, त्याचबरोबर महत्त्वाची केंद्रही या ठिकाणी आहेत. जवळजवळ सर्वच प्रकारच्या दळणवळणाची सा साधनं त्याची मुख्यालय या ठिकाणी आहे. म्हणजे एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल डोमेस्टिक एअरपोर्ट आहे, हाकेच्या अंतरावर नवीन नवी मुंबईचं सुद्धा एक एअरपोर्ट झालेलं आहे. त्याचबरोबर सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे या साधनांच्या बरोबर अगदी पारंपरिक पहिल्यापासून चालत आलेली एस टीचं सुद्धा म मुख्य कार्यालय आणि डेपो या ठिकाणी आहे. मेट्रो आलेली आहे, मोनोरेल आलेली आहे. अगदी तुम्हाला सांगतो, या सर्वच स्तरावरून अगदी आपण जर विचार केला तर सीलिंक सीलिंग बरोबर हे सगळे कोस्टल रोडसारखीच दळणवळणंसुद्धा निर्माण झालेले आहे. हे सौंदर्य आणि समृद्धी मुंबईमधली आहे. परंतु हे असताना सुद्धा त्याचं दुसरी बाजू जे बकालपण आहे, आजही अनेक ज्यावेळेस आपण मुंबई एअरपोर्टला विमानामधून येत असताना किंवा बाय रोड येत असताना आपण पाहतो तर मोठ्या प्रमाणावर आजही झोपडपट्ट्यांचं साम्राज्य या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि ते साम्राज्य या अर्थानं मी म्हणतो कारण की अनेक प्रलंबित एस आर एचे उपक्रम आजही प्रलंबित आहेत आणि ते प्रलंबित असल्यामुळे त्याच्यावर काम होत नाही. आणि हे सगळं ज्यावेळेस आपण बकालपण पाहतो, त्याच्यामधल्या नागरी सुविधा, तिथली असणारी अस्वच्छता, या सगळ्याच गोष्टी, तिथं कमतरता असणारे शौचालयाची संख्या, अशा सर्वच बाबीमध्ये ते बकालपण आजही आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण या मुंबईची समृद्धी आणि तिचं सौंदर्य पाहतो त्यावेळेस त्याचा हा बकालपण दूर करण्याचं मोठं काम आपल्याकडं मुंबईच्या निमित्तानं आपल्याला दिसून येतं. आणि खऱ्या अर्थानं तो बकालपण जो आहे तो आपल्याला दाखवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करता त्यामध्ये प्रामुख्यानं मागासवर्गीयांची वस्त्या मोठ्या प्रमाणात आहे. आज शासनानं निर्णय घेतल्यानंतर एस आर ए बरोबर इतर यंत्रणा, M S R D C असेल, महाप्रीत असेल किंवा बाकीच्या यंत्रणाही याच्यामध्ये आता विकासाचं काम करतायत. तर हे प्रलंबित असणारे, खास करून मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीयांचं प्राबल्य असणारे जे काही पुनर्वसनाचे प्रकल्प आहेत ते पूर्ण करणंही महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेची ती मूलभूत जबाबदारी जरी नसली तरी महानगरपालिका यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावू शकते. मोठ्या प्रमाणावर झोपडपट्ट्याचा आपण बोलला, अगदी मुंबई शहरामध्ये त्याचं प्रमाण कमी आहे, परंतु उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणावर हे प्रश्न आजही प्रलंबित आहे. आणि नुसत्या झोपडपट्टीमध्ये घरं बांधली म्हणजे झालं असं नाही, तिथल्या असणाऱ्या ज्या सगळ्या ज्या स्वच्छता आणि एकूणच सगळ्या सांडपाण्याच्या व्यवस्था आहेत त्याही करणं आज महत्त्वाचं आहे. मोठ्या प्रमाणावर सुशोभीकरणाच्या जाहिराती आपल्याला दिसल्या, परंतु त्याचं कामामध्ये स्वरूप आपल्याला कमी प्रमाणात दिसून आलं.
वाहतुकीच्या यंत्रणा आजही आपण पाहतो खड्डे रस्त्यावर आहेत, मिठी नदीचा विषय आजही प्रलंबित आहे, कचऱ्याचे विषय आजही आहेत. त्याचबरोबर वाहतुकीची यंत्रणा तर सुधारल्या, मात्र आजही वाहतूक कोंडीमुळं ह्या अडचणी आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात. मागासवर्गीयाच्या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांच्या विकासासाठी असणारं बजेट महानगरपालिकेकडून लोकसंख्येच्या प्रमाणात मिळलं जात नाही. त्या मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यान्वये प्रतिनिधित्व जसं ठरवलंय त्या पद्धतीने विकासाची यंत्रणाही मोठ्या प्रमाणावर आपल्याला येताना दिसून येत नाही. म्हणजे अगदी जागा दोनशे सत्तावीस आहेत, मात्र अनुसूचित जातीसाठी फक्त पंधरा आणि अनुसूचित जमातीसाठी दोन जागा. तसं बघायला गेलं तर लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असायला पाहिजे हा नियम आहे, मात्र तो कायदा अस्तित्वात असल्यामुळं तो बदलल्याशिवाय इथल्या जागा वाढणार नाही अशी परिस्थिती आहे. आम्ही इलेक्शन कमिशन किंवा वेगवेगळ्या यंत्रणेकडून माहिती घेतली, पाठपुरावा केला तर त्या जागा त्या कायद्यामुळे वाढत नाहीत. म्हणजे किमान चाळीस पंचेचाळीस जागा असणं अपेक्षित असताना त्या पंधरा जागा अनुसूचित जातीसाठी आहे. दहा बारा जागा ते पंधरा जागा अनुसूचित जमातीसाठी पाहिजे होत्या, कारण की मुंबईत सुद्धा आदिवासींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात इथं आहे, हे आपण पाहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना इथले असणारी आरोग्य व्यवस्था मोठ्या प्रमाणावर इथं जे सफाईचे वॉरियर्स म्हणून जे आपल्याला या ठिकाणी सफाई कर्मचारी दिसतात त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांच्या आरोग्याचे असतील, त्यांच्या निवासाचे असतील. बाबासाहेब आंबेडकर आवास योजना जी या ठिकाणी त्यांच्यासाठी राबवली, कारण की या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला घर मिळू लागलं, मात्र या ठिकाणी सफाईचं काम जे महत्त्वाचं काम, इथले समृद्धी आणि सौंदर्य मुंबईचं वाढवणारं काम ज्या माणसाच्या हातामध्ये, त्या माणसांना अजूनही मुंबईमध्ये घर मिळालं नाही. अगदी लांब सबबनमध्ये असेल, अगदी वसई विरारपासून इकडं कल्याण डोंबिवलीत राहणारा हा वर्ग सकाळी येऊन काम करत असतो. आपण जी स्वच्छ आणि सुंदर मुंबई पाहतो त्याचं खऱ्या अर्थानं ज्या माणसांच्याकडं ते महत्त्वाचं काम आहे त्यांचं काम करणं, त्यांच्या निवासाची व्यवस्था करणं हेही खऱ्या अर्थानं आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला चर्चा करावी लागेल. इथलं असणारं शौचालय असेल, इथल्या असणाऱ्या सांडपाण्याची व्यवस्था असेल, इथली आजही मोठा पाऊस किंवा पाणी आलं तर मुंबईमध्ये भरलं जातं, तेही आपल्याला आपल्याला सुधारणा आवश्यक आहे. या एकूणच पार्श्वभूमीवर मागासवर्गीयाच्या दृष्टिकोनातून ह्या मुंबई महानगरपालिकेकडं आपण पाहणं, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्षांनी हे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, त्यांच्या जाहीरनामा, त्यांच्या अजेंड्यावर हे विषय घ्यावे. आंबेडकरी समुदायातील पक्ष, संघटना, रिपब्लिकन पक्ष तर सातत्याने याचा पाठपुरावाने काम करतच असते, परंतु मुंबई मुंबई ही सर्वांची आहे, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी हे मूलभूत प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. एवढं या निमित्तानं मी नमूद करतो. जय भीम, जय भारत.